म्हणून आणि सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे याकरिता हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि जो हा जनतेवर अत्याचार होत आहे संविधानाचा,
हम सब हम सब
संविधान जो आहे बाजूला ठेवून मनमानी मान्य होतो, आपल्यावर अत्याचार होत आहे यासाठी
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परभणी येथे झालेल्या हत्याकांडाचा, परभणी येथे झालेल्या हत्याकांडाचा.
परभणी येथे भारतीय राज्यघटनेचा, भारतीय संविधानाचा अपमान झाला. या घटनेचे पडसाद संपूर्ण भारतामध्ये उमटलेले आहे. अ, या घटनेचा निषेध म्हणून आज अ, नरखेड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून निषेध रॅली निघालेली आहे. तुम्ही पाहू शकता नरखेड शहरातील तसेच अ, आजूबाजूच्या सर्व अ, गावातील नागरिक या रॅलीमध्ये जमलेले आहे. बहुसंख्य नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे आणि भारतीय संविधानाची विटंबना झाली. या घटनेचे पडसाद संपूर्ण भारतामध्ये उमटलेले आहे. प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये अ, जनआंदोलन मोर्चे काढण्यात आलेले आहे आणि या निमित्तच आज नरखेड शहरामध्ये सुद्धा वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा सर्व गावामध्ये भ्रमण करून थेट तहसील कार्यालयामध्ये पोहोचणार आहे. भारतीय संविधानाचा अपमान म्हणजे भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांचा अपमान. हा अपमान सहन होणार नाही.
भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा.